नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian TV news. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना डोंबिवली शहर आयोजित भव्य आगरी कोकण महोत्सव म्हणजेच जत्रा गेल्या 15 तारखेपासून आयोजित करण्यात आली आहे. आयोजक प्रेमराज देवीदास पाटील, डोंबिवली शहर उपशहर अध्यक्ष मनसे यांनी या भव्य आगरी कोकण महोत्सव जत्रा विश्वनगर पोस्ट ऑफिस समोर उमेश नाका डोंबिवली पश्चिम येथे आयोजित करण्यात आलाय. दररोज अनेक सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन इथे करण्यात आलं. लहानांपासून ते अगदी मोठ्यांपर्यंत सर्वजण इथे आनंद घेत आहेत. नृत्य, जादूचे प्रयोग, लावणी, अनेक स्पर्धा, लहान मुलांसाठी अनेक आकर्षक अशी खेळणी, महिलांसाठी दररोज आकर्षक एक पैठणी याचं आयोजन करण्यात आलंय. महाराष्ट्राचे लोकप्रिय आमदार, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते, ग्रामीण कल्याण ग्रामीणचे आमदार प्रमोद राजू रतन पाटील यांनी या महोत्सवाला आपली भेट दिली. यावेळी राजू पाटील यांनी प्रेमराज देवीदास पाटील यांचं कौतुकही केलं. खूप चांगला कार्यक्रम आयोजित केला आहे असं त्यांचं म्हणणं होतं. त्यामुळे अनेक नागरिकांना एकाच ठिकाणी अनेक वस्तूंचा लाभ घेता येणार आहे. आपल्या प्रभागात अनेक सामाजिक उपक्रम राबवत असतो आणि आमचा प्रत्येक कार्यकर्ता हा नागरिकांच्या अडीअडचणीसाठी उभा असतो. या मेळाव्यात महिलांना रोजगार मिळाला. प्रल्हाद म्हात्रे यांचा वाढदिवसही या मेळाव्यादरम्यान साजरा करण्यात आला. Bureau report, Indian TV news.
तर शिंदेसाहेब mukhyamantri झाल्यानंतर ही 6वी 7वी भेट असेल त्यांची. सातत्याने माननीय राजसाहेब ह्या राज्याचे विषय घेऊन त्यांच्याकडे जात असतात. दोन एक बैठकांना मी सुद्धा सोबत होतो. शिंदेसाहेब काही सूचना केलेल्या मान्य करतात, कामं होत आहेत म्हणून राजसाहेब जातात. यापूर्वी असं होत नव्हतं किंवा सूचनांचं पालन आमच्या सूचना कोणी विचारात घेत नव्हतं म्हणून तेव्हा जात नव्हते राजसाहेब. आता कुठेतरी त्याचा विचार केला जातोय. राज्य त्याचा प्रश्न राजसाहेब, माननीय राजसाहेब मांडतात, त्याचा mukhyamantri साहेब सकारात्मक प्रतिसाद देत असतील, देतात, त्यासाठी माननीय राजसाहेब गेले होते.
डोंबिवलीबद्दल एक प्रश्न आहे की फेरीवाल्यांचा आज एक आयुक्तांनी एक वेगळं पाहणी केली आहे. त्यानंतर 7:30 वाजता पुन्हा जसे जैसे तसे त्याच पद्धतीने फेरीवाले आले आणि रस्ते जे आहेत अनेक वेळा मनसेने मोकळे करण्याचा प्रयत्न केला, परंतु जे काही मुंबईचे फेरीवाले असतील किंवा इतरही काही विभागातून आलेले ती दादागिरी तिथे चाललेली आहे. त्याला मनसे याबद्दल कसं पाहणार आहे आणि कशा प्रकारे उत्तर असणार आहे?
नाही, खरं तर ह्या ज्या आयुक्त मॅडम आहेत ह्या खूप चांगलं काम करते. आम्ही जेव्हा त्यांना सर्व इथे नियुक्ती झाल्यावर शुभेच्छा द्यायला गेलो तेव्हा त्यांना हेच बोललो की तुम्ही महिनाभरात हा शहर, दोन्ही शहरं समजून घ्या.
त्यानंतर आम्ही तुमच्याकडे आमच्या काही मागण्या घेऊन येऊ, परंतु तुर्तास ह्या इनिशियल स्टेजला तुम्हाला एकही पैसा खर्च न करता फक्त इच्छाशक्ती दाखवून हा स्टेशन परिसर आहे, अनधिकृत बांधकामं जी DP road वगैरे जे कव्हर केलेले आहेत किंवा मध्ये आलेले आहेत, अशा गोष्टी तुम्हाला करून लोकांना एक चांगला दिलासा देऊ शकता तुम्ही. आणि त्या अनुषंगाने त्यांनी कामं चालू केलेली आहेत, त्याबद्दल त्यांचे अभिनंदन करतो. आणि ह्या गोष्टी काय एका झटक्यात होणार नाही. ही जी वाईट सवयी लावलेली आहेत या इथल्या राज्यकर्त्यांनी लावलेली आहेत. इथले जे हप्ते घेऊन काही पक्षाचे पदाधिकारी डोंबिवली पूर्वेला हप्ते घेऊन ते बसवत आहेत आणि हे सर्वांना जगजाहीर आहे, कुठलाच पक्ष बोलत नाही मनसे सोडून. परंतु कुठे सुरुवात का होईना त्यांनी केली आणि खूप चांगली सुरुवात केली. आमचा त्यांना खूप पाठिंबा आहे आणि अशी काय दादागिरी वगैरे होत असेल, आम्हाला जरा सूट दिली तर आम्ही त्यांच्यासोबत जाऊ.
22 जानेवारीला अयोध्येला राम मंदिरचं उद्घाटन होणार आहे आणि ठाकरे परिवाराला आजही निमंत्रण आहे.
मी काय त्या न्यास कमिटीवर सदस्य नाही, त्यामुळे आमंत्रण कोणाला दिलंय किंवा नाही दिलं मला माहीत नाही. परंतु मला वाटतं प्रभू रामचंद्रांचं मंदिर हा सर्वांचा, सर्व हिंदूंच्या आस्थेचा विषय आहे. त्यामुळे आमंत्रण आलं काय नाही आलं काय, प्रभू रामचंद्राचं नाव घेऊन तर आनंद उत्सव साजरा करायला पाहिजे सर्वांनी. इथे कुठल्याही पक्षीय भेदभाव किंवा राजकारण कोणी आणू पण नाही आणि त्या अनुषंगाने बघू पण नाही.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात.